नमस्कार, मी Dr. Anuja Mhatre जठार. आज आपण बघणार आहोत की autism म्हणजे काय. खूप जणांनी हल्ली हा शब्द ऐकला असेल की autism, पण autism हा नक्की कोणामध्ये असतो, autismची मुलं कशी ओळखावी, त्याचे ट्रीटमेंट काय आहे, त्याचे पुढे उपचार पद्धती काय काय अवेलेबल आहे, त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. Autism हा एक आजार आहे का? तर नाही, ह्याला आपण असं आजार म्हणू शकत नाही. ही एक मेंदूची स्थिती आहे जी जन्मापासूनच असते, पण ती प्रत्येक ऑटिस्टिक मुलामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात असते. सो त्याचे माइल्ड, मॉडरेट आणि सिव्हिअर असे वेगवेगळे प्रकार पडतात. सो आता आपल्याला एका छोट्या बाळाला बघून एक दीड दोन वर्षाच्या आपण सांगू नाही शकत की त्याला autism आहे की नाही आहे, कारण का autism ही एक शारीरिक स्थिती नाही आहे, ही एक मानसिक स्थिती आहे असं म्हणू शकतो. ते बाळ कसं इंटरॅक्ट करतंय, ते कसं बोलतंय, जर आई त्याला हाक मारते तर ते त्या आईला कसं रिस्पॉन्ड करतंय, या सगळ्यावर autismचे वेगवेगळी लक्षणं अवलंबून असतात. तर आपण ह्याच्याबद्दलच डिटेलमध्ये बघणार आहोत. मी तुम्हाला autism जर असेल तर त्याला पण लेट होतो आणि पालकांना समजून येत नाही की ह्याला autism आहे. मग तीन चार वर्षानंतर जेव्हा मुलं कमी बोलतात किंवा आपल्या सिमिलर एजच्या मुलापेक्षा कमी बोलायला लागतात, तेव्हा पालकांना असा विचार मनात येतो की हे हा कमी का बोलतोय, किंवा जेव्हा शाळेत टाकण्याची जेव्हा त्यांची वेळ येते तेव्हा ते लोक कमी बोलतात आणि मग नंतर सगळे उपचार पद्धती आणि हे सुरू करतात. त्याच्यापेक्षा जर तुम्ही अर्ली इंटरव्हेन्शन केलात, म्हणजे दोन अडीच वर्षामध्ये जर तुम्हाला समजून आलं की ह्याला काही काही लक्षणं आहेत autismची, तर आपण लवकर उपचार सुरू करू शकतो आणि त्याला जास्तीत जास्त प्रमाणात आपण रिकव्हरी घेऊ शकतो. आता autism हा पूर्ण बरा होतो का, ह्याच्यावर खूप जास्त डिबेट्स चालू आहेत अजूनही. पण autism ही एक स्थिती आहे, जे आधीच मी म्हटलं की हा काही आजार नाही आहे. सो त्याचे जे प्रमाण आहेत ते कमी अधिक प्रमाणात असतात. ऑटिस्टिक मा जी मुलं आहेत ते आरामात शाळेमध्ये जाऊन छान स्कोअर करू शकतात, पुढे जाऊन पुढच्या आयुष्यात नोकरी, त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये नॉर्मली राहू शकतात. फक्त त्यांना थोडीशी जेव्हा ते एक दोन तीन वर्षाचे असतात तेव्हापासून काही थेरपीज असतात, तर त्याच्यासाठी एक मदतीची गरज असते की जे जी त्यांना प्रॉपर मिळाली, ती उपचार पद्धती झाली, जसे की occupationaltherapy आहे, फिजिओथेरपी आहे, speechtherapy आहे, असे वेगवेगळे उपचार पद्धती आहेत, चाइल्ड सायकोलॉजी आहे, हे त्याच्यामध्ये नक्कीच खूप छान प्रकारात मदत करतात. ते ज्यांचे जे थोडेसे काय म्हणू शकतो आपण की कमी आहेत ते त्यांना भरून काढण्यासाठी किंवा ओव्हरकम करण्यासाठी. तर आता आपण बघूया की आपल्या बाळामध्ये ही autismची लक्षणं कशी आढळतात. तर आता आपण बघूया की आपल्या बाळामध्ये आपण autism हा अगदी दीड ते दोन वर्षामध्ये कसा पिकअप करू शकतो की ह्याला आहे किंवा काही लक्षणं दिसतात ती काय आहेत ते मी आता तुम्हाला सांगणार आहे.
सगळ्यात पहिलं लक्षण म्हणजे आय कॉन्टॅक्ट. आय कॉन्टॅक्ट म्हणजे आपण जेव्हा बाळाला हाक मारतो तेव्हा आपल्या डोळ्यामध्ये बघून ते रिस्पॉन्ड करतं, बरोबर? तर ह्या बाळांमध्ये ते तो रिस्पॉन्स दिसत नाही. बाळ आईलाच, सगळ्यात पहिलं आईला बाळाने आय कॉन्टॅक्ट दिला पाहिजे, ती होत नाही. आई जर हाक मारत असेल तर बाळ एक एकटंच एका कोपऱ्यामध्ये बसून राहतं, आईच्या बोलवण्याला रिस्पॉन्ड करत नाही. हे पहिलं लक्षण आहे. दुसरं लक्षण आहे ते म्हणजे speechdelay. ओके, एक दोन अडीच वर्षाचं बाळ झालं की जनरली एक दोन ते तीन शब्द एकत्र करून एक वाक्य बोलू शकतं. पण जेव्हा बाळ बोलत नाही तेव्हा आपल्याला असं जाणवायला लागतं की नाही आता speechdelay आहे. पण हेच आपण एक दीड वर्षाच्या बाळामध्येही समजू शकतो. त्याच्यामध्ये आपलं एक वर्ष सेव्ह होतं. आता हे दीड वर्षाच्या बाळामध्ये कसं समजेल, तर दीड वर्षाचं बाळ हे अर्थपूर्ण दोन शब्द बोललंच पाहिजे. ठीक आहे, जर दीड वर्ष नाही तुम्ही एखाद दोन महिने थांबू शकता, कारण का प्रत्येक बाळ हे सेम नसतं. पण त्याच्यानंतरही ते अर्थपूर्ण शब्द बोलत नसेल तर त्याच्यामध्ये आपण speechdelay हा समजू शकतो. आता अर्थपूर्ण शब्द म्हणजे काय, की सपोज तो आईला बोलवतंय ते बाळ, तर त्याने आईकडे बघून आई म्हटलं पाहिजे. ओके, ह्याला अर्थपूर्ण शब्द असं म्हणतात. हे दोन किंवा तीन म्हटले तरीही चालेल, पण एक दीड वर्षाच्या बाळाने ते केलंच पाहिजे. सो हे लक्षण आहे. हे दुसरं लक्षण खूप महत्त्वाचं लक्षण आहे. आपणही आपल्या बाळांमध्ये हे ऑब्झर्व करू शकता. तिसरं लक्षण ह्यांच्यामध्ये असतं की ते सोशलाइज होत नाहीत, म्हणजे मिक्स होत नाहीत. ओके, एक एकटेच एका कोपऱ्यामध्ये खेळत बसतात, त्यांच्याच वयाच्या दुसऱ्या आपण मुलांमध्ये नेलं तर ते सोशलाइज होत नाहीत. तर महत्त्वाचं लक्षण म्हणजे रिपिटेटिव्ह शब्द बोलत राहणं. हे अर्थहीन शब्द असतात, म्हणजे एकच शब्द ही मुलं सतत बोलत राहतात. एक दोन अडीच वर्षाचं मूल जर अर्थपूर्ण शब्द बोलत नसेल आणि सपोज बा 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 असे अर्थहीन शब्द सतत रिपिटेटिव्हली हे अर्धा अर्धा पाऊण तास एक तासही बोलत राहतात, तर हेही एक महत्त्वाचं लक्षण आहे ज्याच्यामध्ये पालकांनी लक्ष दिलं पाहिजे. चौथं आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून एक लक्षण आहे ह्याच्यामध्ये की सोशलायझेशन होऊ शकत नाही, म्हणजे त्याच वयाच्या समवयस्क मुलांबरोबर ही मुलं मिक्स होत नाही, त्यांना एकट्यालाच खेळायला जास्त आवडतं. ओके, ते त्यांच्याबरोबर खेळत नाहीत, संवाद साधू शकत नाही. तर असं जर आपलं एक दोन एक वर्षाचं बाळ करत असेल तर पालकांनी लक्ष द्यायला पाहिजे आणि लवकरच असेसमेंट करून त्यांची थेरपी चालू करायला पाहिजे. आता आपण बघूया की ऑक्युपेशनल थेरपीमध्ये नक्की काय करून घेतात. ते प्लेफुल गेम्स त्यांच्याकडून खेळवून घेतात, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन वाढवण्यासाठी, अटेन्शन वाढ वाढवण्यासाठी, ते सोशली अजून ॲक्टिव्ह व्हावेत त्याच्यासाठी, स्पीच वाढवण्यासाठी. तर आपण ने नेमकं काय करतायत ते बघूया. या.
आपण इथे बघूया की ऑक्युपेशनल थेरपीमध्ये आपण जेव्हा autismसाठी ऑक्युपेशनल थेरपी करतो त्याच्यामध्ये नक्की कोणते कोणते साधनं वापरली जातात. तर हे स्विंग्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे झोपाळे असतात, पाळणे असतात, तर त्याच्यावर बसून मुलं ॲक्टिव्हिटी करतात. हा एक स्विंग आहे. ह्याच्यामध्ये आपले कोर स्टेबिलिटी होण्यासाठी, त्यांची मोटर स्किल वाढवण्यासाठी, त्यांच्यामध्ये बॅलन्स इम्प्रूव्ह होण्यासाठी, त्यांच्या सेन्सरी डेव्हलपमेंटसाठी हे सगळे ट्रॅम्पोलिन्स आहेत. त्याच्यानंतर हे लॅडर्स आहेत, हे सगळे वापरले जातात की जेणेकरून खेळण्याच्या माध्यमातूनच त्यांना आपण थेरपी करवू शकू आणि त्याच्यामुळे वेगवेगळे हे त्यांच्यासाठी कोऑर्डिनेशनचे ॲक्टिव्हिटीज केले जातात. त्यांचे रायटिंग स्किल सुधारण्यासाठी त्यांच्याकडून असे छोटे छोटे ॲक्टिव्हिटीज करून घेतले जातात आणि ते ॲक्टिव्हिटीज त्यांच्याकडून कॉम्पिटिशन छोट्या छोट्या करून घेतल्या जातात एकमेकांमध्ये. कारण का हे रायटिंग स्किल पुढे जाऊन येणं खूप महत्त्वाचं असतं, कारण का त्यांचं एका जागी बसण्याची त्यांचा जो अटेन्शन स्पॅन आहे तोही त्याच्यामुळे वाढतो. तर असे अनेक थेरपीज एकत्र करतात, ऑक्युपेशनल थेरपी आणि स्पीच थेरपी या दोघाहीबद्दल तुम्हाला अगदी डिटेलमध्ये जाणून घ्यायचं असेल तर नक्की आपण इथे काय एक्सरसाइजेस करतो, काय लहान मुलांकडून करवून घेतो हेही मी तुम्हाला नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन. तुम्हाला autismबद्दल अजून काही डाऊट्स असतील, त्याचे थेरपीज कसे चालतात हे विचारायचं असेल तर तुम्ही नक्की मला माझ्या कमेंट सेक्शनमध्ये सांगा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.